नमस्कार, आपलं Kokani mulgi supriya माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर पाहूया भारग्याची भाजी कशी बनवतात. भारंगा तुम्हाला माहितीच असेल का? ही पा, हिला भारंग्याची भाजी बोलतात, म्हणजे आम्ही त्याला भारग्याची भाजी बोलतात. हे तुम्हाला माहितीच असेल. ही कोकणामध्ये पावसाळी भाजी मिळते रानामध्ये, हे तुम्हाला माहितीच असेल. आपण कोकणी माणसालाही रानामध्ये मिळणारी भाजीचं नाव तर माहितीच असेल, भारंग्याची भाजी. त्याला तर ती कशी बनवायची त्याची मी तुम्हाला रेसिपी दाखवते. चला तर पाहूया. अशा प्रकारे ही आपली भारग्याची भाजी कापून झालेली आहे. हे आपण पाहू पाहू शकता बघा, पण कापून ही थोडीशीच झालेली आहे, पण ठीक आहे. आईचं प्रेम आहे ना, आईने पाठवलेलं भारग्याची भाजी. एक मोठा कांदा मी बारीक बारीक कापून घेतलेला आहे. फोडणीसाठी लसूण आणि मिरची. आता आपण भाजी फोडणीला देऊया. सर्वप्रथम आपण तेल टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये. तेल गरम झाल्यानंतर लसूण फोडणीला टाकूया. असा आपण लसूण फोडणीला टाकलेला आहे. आता ही हिरवी मिरची टाकून घेऊया. बारीक चिरलेला कांदा. अशा प्रकारे आपला कांदा थोडा लालसर झालेला आहे. त्याच्यामध्ये भारंग्याची भाजी म्हणजे भारग्याची भाजी टाकून घेऊया. ती शिजून थोडीशीच होणार आहे, पण अशी मस्त आणि टेस्टी भारग्याची भाजी आपली पाच ते दहा मिनिटात रेडी होणार आहे. तिला शिजायला जास्त वेळ लागत नाही. हे पहा, आता थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेऊया. ही पहा, अशा प्रकारे आपली भारग्याची भाजी रेडी झालेली आहे.